आज आपण खास नाश्त्यासाठी झटपट होणारा नाश्ता बघणार आहोत. तर आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठाचे धिरडे. अतिशय खमंग खुसखुशीत होतात, मस्त होतात. पटकन सुरुवात करूयात. नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर गव्हाच्या पिठाचे धिरडे तयार करण्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे गव्हाचं पीठ एका बोलमध्ये सुरुवातीला आपण काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये साधारण 2 टीस्पून इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. जो 0 नंबरचा रवा येतो तोच हा रवा आहे. तर 2 टीस्पून हा रवा आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये घालून घ्यायचा आहे. रव्याने छान धिरड्यांना कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने. त्यानंतर पाव चमचा इथे अख्खे जिरे घालायचे आहेत. त्यानंतर पाव चमचा हिंग घालायचा. पाव चमचा इथे मी गरम मसाला घालतेय. त्यानंतर साधारण पाव चमचाच इथे ओवा घेतलेला आहे. तर ओवा व्यवस्थित हातावरती क्रश करून घालायचा, म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते कोणत्याही पदार्थामध्ये. तर हा क्रश करून घेतलेला आपल्याला ओवा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा तीळ घालायचे आहेत. पांढरे तीळ वापरले तरीसुद्धा चालू शकतात. मिक्स करून घेऊयात सर्व व्यवस्थित. हे सर्व मिक्स करून झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि थोडंसं सरसरीत बॅटर आपल्याला बनवून इथे तयार करायचं आहे. खूपही पातळ करायचं नाही आणि खूपही घट्ट करायचं नाही. मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर इथे बनवून तयार करायचं आहे. अजून थोडंसं यामध्ये पाणी घालतीये आणि व्यवस्थित सरसरीत असं बॅटर इथे तयार करून घेऊयात. तर बघू शकाल इथे व्यवस्थित सरसरीत हे बॅटर इथे बनवून तयार केलेलं आहे. पोरिंग कन्सिस्टन्सी आहे पण थोडंसं दाटसर हे बॅटर आहे. अशाच पद्धतीचं बॅटर हवंय. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडीशी अगदी चिमूटभरच आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. मिक्स करून घेऊयात साखरसुद्धा व्यवस्थित. त्यानंतर यामध्ये भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आणि आता या बॅटरवरती झाकण ठेवूयात आणि साधारण 15 ते 20 मिनिटं हे बॅटर आपण बाजूला ठेवून घेऊयात. रेस्ट करण्यासाठी हे बॅटर मुरण्यासाठी 15 ते 20 मिनिटं ठेवून देऊयात, म्हणजेच जेणेकरून रवा छान फुलल्या जाईल.
तर बघू शकाल 15 मिनिटं साधारण हे बॅटर रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर ह्याच्यामधला रवा छान असा फुललेला आहे आणि थोडंसं हे बॅटर अजून दाटसर झालेलं आहे. तर साधारण 2 चमचे पाणी यामध्ये मी घालून घेतेय. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. तर बघू शकाल पोरिंग कन्सिस्टन्सी आहे, पण थोडंसं ताटसर हे बॅटर इथे बनवून आपलं तयार झालेलं आहे. रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे आणि हा नाश्ता अतिशय पटकन झटपट बनवून तयार होतो. तर बघू शकतात बॅटरची कन्सिस्टन्सी व्यवस्थित इथे झालेली आहे. तर आता ह्याची आपण धिरडी तयार करायला घेऊयात. तर धिरडी तयार करण्यासाठी गॅसवरती एक तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तवा छान सुरुवातीला गरम करून घ्यायचा. त्यानंतर अर्धी पळी यामध्ये तेल घालायचं. तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं. तेल पण छान गरम करून घ्यायचं. तवा छान गरम असणं अतिशय गरजेचं आहे, तरच धिरड्यांना छान जाळी पडते. आता तेलसुद्धा छान गरम झालं की हे बॅटर बुडापासून हलवून घ्यायचं आणि तव्याच्या कडेने सुरुवातीला आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. तव्याच्या कडेने घालायचं सुरुवातीला, नंतर मध्यभागी घालायचं, कारण तव्याच्या कडेला हीट कमी असते आणि मध्यभागी हीट जास्ती असते. तर बघू शकता तिथे तुम्ही साईडनी हे बॅटर सोडून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपण मध्यभागी घालून घेऊयात. तर बघू शकाल काय सुरेख जाळी पडती ऑलरेडी, मस्त. आता हे बॅटर घालून झालं की ह्याच्या कडेने थोडंसं आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून धिरडी छान व्यवस्थित सुटून येण्यास मदत होते. तर आता एक साईड व्यवस्थित भाजून घ्यायची. एक साईड व्यवस्थित भाजून झाली की हे धिरडं आपण पलटवून घेऊयात. वरची साईड सुकली पाहिजे सुरुवातीला थोडी, तर पलटवून घेऊयात. आहा, काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही, आणि जाळी बघू शकाल काय सुरेख पडलेली आहे. त्यामुळेच तवा गरम असणं अतिशय गरजेचं आहे. आता ही साईडसुद्धा व्यवस्थित भाजून घेऊयात. तर दुसरी साईड पण छान भाजून झाली की परत एकदा हे धिरडं पलटवून घेऊयात आपण. काय सुंदर दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. दोन्ही साईड अलटून पलटून छान खरपूस भाजून घ्यायच्या. दोन्ही साईड खरपूस भाजून झाल्या की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती हे धिरडं काढून घ्यायचं, जेणेकरून त्याला सगळीकडून हवा लागली जाते आणि अजिबातही हे धिरडं आपलं सॉगी होत नाही. तर बघू शकाल काय सुरेख झालेलं आहे. अशाच पद्धतीने आता दुसरं पण धिरडं आपण घालून घेऊयात. तर तव्याला तेल ग्रीस करून घ्यायचं व्यवस्थित. परत एकदा बॅटर खालून बुडापासून हलवून घ्यायचं, कडेनी बॅटर तव्याच्या सोडून घ्यायचं, नंतर मग मध्यभागी घालायचं. तर बघू शकता तिथे तुम्ही ह्या धिरड्याला सुद्धा किती सुंदर जाळी पडतीये.
आता बॅटर घालून झालं की कडेने थोडंसं तेल सोडून घ्यायचं. एक साईड व्यवस्थित भाजून झाली की धिरडं व्यवस्थित पलटवून घ्यायचं. काय सुरेख जाळी पडलेली आहे बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेलं आहे. आता ही साईड व्यवस्थित भाजून घ्यायची. परत एकदा हे धिरडं पलटवून घेऊयात आपण. काय सुंदर दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही. आता हे धिरडं दोन्ही साईडनी सुद्धा छान व्यवस्थित भाजून झालं की परत एकदा त्याच जाळीवरती काढून घ्यायचं, जेणेकरून धिरडं अजिबातही सॉगी होणार नाही. तर बघू शकता दोन्ही धिरडी काय सुरेख झालेली आहेत. तर आता धिरड्यांसोबत खाण्यासाठी चटणी तयार करूयात. तर इथे माझ्याकडे पूड चटणी आहे, ह्याची रेसिपी ऑलरेडी चॅनलवरती पोस्ट केलेली आहे. खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, आवर्जून जाऊन बघा. तर एका बोलमध्ये ही पूड चटणी साधारण 2 ते 3 चमचे आपण घालून घेऊयात. अतिशय झटपट होणारी चटणी आहे. तर यामध्ये 2 ते 3 चमचे घट्ट दही घालायचं. अतिशय चवीला सुंदर लागते, झटपट बनवून तयार होते. तर आता 3 चमचे दही घालून झालं की व्यवस्थित ही चटणी दह्यासोबत आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही हवं असेल तर यावरती तडका जरी घातलात तरीसुद्धा चालू शकतं, पण जनरली मला अशी आवडते म्हणून मी अशीच ठेवलेली आहे. तर आता ही चटणी बनवून तयार झालेली आहे. तर आता मस्त अशी ही धिरडी आपण सर्व करून घेऊयात. ही धिरडी आणि त्यासोबत ही खाण्यासाठी मस्त अशी चटकदार दह्यात कालवलेली पूड चटणी बनवून तयार आहे. तर ही धिरडी आणि ही चटणी अतिशय चवीला सुंदर होते, झटपट बनवून तयार होते. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल ह्याची खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.